टॅक्सीला हात दाखवत हातातील फुलांचा गुच्छ सांभाळत तो टॅक्सीत बसला. टॅक्सी त्याच्या इच्छित स्थळी पुढे जाऊ लागली तसा तो आठवणींच्या प्रवाहात मागे वाहू लागला. त्या दिवसात तो पदव्युत्तर शिक्षण घेत होता. दिवसभर नोकरी करून संध्याकाळी अभ्यासाला लायब्ररीत यायचं हा त्याचा नित्यक्रम. नेहमी पुस्तकात रमणारा तो अलीकडे मात्र तिच्या विचारात अधिक रमत होता. ती सुद्धा अभ्यासाला लायब्ररीत यायची. मैत्रिणींसोबत सकाळच्या सत्रात न येता संध्याकाळी यायची. पुस्तकांच्या देवाणघेवाणीमुळे झालेली त्यांची ओळख मैत्रीच्या रूपात हळूहळू खुलत होती. लायब्ररीमध्ये यायची वेळ जरी ठरवलेली नसली तरी आल्यावर समोरासमोरचं बसणं हे मात्र ठरलेलं. अशाच एका संध्याकाळी ती आली, पण थोडी उदास होती. काय ग, झाली का क्रिसमसची खरेदी? त्यानं तिला बोलतं करायला विचारलं. हो. तिचा स्वरही जरा नाराजीचाच वाटत होता. काय काय घेतलंस? नथिंग. काय झालं, चेहरा का पाडून आहेस असा? काही क्षण थांबून ती म्हणाली, आम्ही आज रात्री गोव्याला जातोय, परवा क्रिसमस आहे ना. तिची उदासी घालवायला निघालेला तो आता मात्र स्वतःच उदास झाला होता. पण त्यातही आपल्यापासून दूर जाणं हे तिच्या उदासीचं कारण आहे हे ध्यानात येताच क्षणभर सुखावलाही. <laughs> अगं मग उदास होण्यासारखं काय आहे त्यात? अरे that means आता चार पाच डेज आपण, असं म्हणून तिने शब्द आवर्ती घेतले. तुला काहीच वाटत नाहीये ना? ती पुढे म्हणाली. मला मला काय वाटायचं त्यात? अगं किती आनंदाची गोष्ट आहे, तुम्ही मस्त एन्जॉय करणार ना. तिच्या मनात नक्की काय चाललंय हे चाचपडून पाहायची संधी त्याने दवडली नव्हती. चेहऱ्यावर खोट्या हास्याची एक रेघ उमटवत तिने पुस्तकात डोकं खुपसलं. काही वेळातच पुस्तक एकवटत ती म्हणाली, I am leaving now. इतक्या लवकर? हो जाते, उशीर होईल. तिची नजर आता उठत नव्हती. कदाचित डोळ्यातलं पाणी लपवत असावे. उदास तर तोही फार झालेला. तरीही ती जाण्याआधी एकदा तिचा गोड हसरा चेहरा पाहावा म्हणून जरा आनंदाचा अवसान आणत तो म्हणाला, ए मेरी क्रिसमस, एन्जॉय. ती हसली खरी, पण अश्रू मात्र डोळ्यांची कडा ओलांडू पाहत होता. पण पापण्यांच्या हालचालीत तिने लगबगीने तो परतावलाही. बरं बघ, भेटूया नंतर, बाय, ती म्हणाली. बाय, मी तुझी वाट, असं म्हणत तोही थबकला. त्याचे डोळेच अधिक बोलत होते. ती निघाली. त्याचं उदास मन अभ्यासात तर लागणार नव्हतं. जरा वेळाने तोही निघून गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी लायब्ररीत येण्याचं त्याचं मन नक्कीच नव्हतं, पण कारण तर होतं.
अभ्यासात स्वतःला गुंतवून घेऊन चार पाच दिवस काढावेत असं ठरवून तो लायब्ररीत आला. आज मात्र कुणाची वाट पाहायची नव्हती आणि समोरची खुर्ची रिकामीच असणार होती. त्याचे डोळे पुस्तकांमधल्या अक्षरांवरून फिरत तर होते, पण मन मात्र तिची सुरेख छबी रेखाटत होते. तिचं ते खळखळून हसणं, गालातल्या गालात गोड लाजणं, तो वाचनात गुंग असताना त्याच्याकडे एकटक पाहत राहणं आणि त्याचं लक्ष जाताच लगबगीने नजर पुस्तकात वळवणं, कधीतरी मनातल्या भावना चुकून ओठांवर आल्याच तर बोट दातांमध्ये दाबून तिथून गडबडीने निघून जाणं, या त्यांच्यामधल्या सगळ्या मखमली आठवणी ती समोर नसताना त्याच्या मनात दाटीवाटी करत होत्या. अशा सगळ्या आठवणींची उजळणी करत त्याची नजर सहज वर गेली आणि पाहतो तर काय, ती समोर बसली होती. त्याला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. अगं तू गोव्याला जाणार होतीस ना? त्यानं आश्चर्याने विचारलं. नाही गेले. का? नाही जावंसं वाटलं. अगं पण त्या क्षणी काही समजलं नसलं तरी कदाचित आपल्यासाठीच गेली नसावी हे त्याच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. तिच्या अशा अनपेक्षित येण्याने त्याच्या मनात आनंदाच्या लहरी उमटत होत्या. उठून नाचावं इतका उत्साह संचारला होता त्याच्या शरीरात, पण त्याने मनाला आवर घातला. पुस्तकावर त्याची नजर टिकत नव्हती, सारखी फिरून तिच्या चेहऱ्यावर जाई. ती मात्र शांतपणे वाचत बसली होती. दिवस असेच उलटत होते, पण अलीकडे तिचं लायब्ररीमध्ये येणं कमी झालं होतं आणि आली तरी ती शांत असायची, कमी बोलायची. तिच्या नजरेतून सतत तिच्या मनावर कसलं तरी दडपण असल्यासारखं जाणवायचं. फार गंभीर वाटायची. तिचं हे असं वागणं त्याला खटकत होतं. त्याने अनेकदा तिचं शांत राहण्यामागचं कारण विचारण्याचा, तिच्या मनातलं जाणून घेण्याचा प्रयत्नही केला होता, पण ती प्रत्येक वेळी काही नाही सांगून टाळायची. बरेचदा तो बोलत असताना त्याच्याकडे फक्त बघत बसायची. हा हा म्हणता एक दीड महिना उलटला. तिला अपेक्षित असेल माझ्याकडून तिच्यावरची प्रेमाची कबुली. हो असेल कदाचित. मला जे तिच्याबद्दल वाटतं तेच तिला माझ्याबद्दल वाटत असेल. हो मला खात्री आहे. पण धर्माचं काय? मला नाही फरक पडत, पण तिला तिलाही नाही पडणार. एका मनाने प्रश्न विचारले आणि दुसऱ्याने सोयीस्कर उत्तरही दिली. त्याची चलबिचल थोडी कमी झाली. त्याने ठरवलं की व्हॅलेंटाईन डेला आपल्या मनात ज्या काही भावना आहेत तिच्याबद्दल त्या तिला सांगायच्या. तो दिवस येऊन ठेपला. आज ते पहिल्यांदाच लायब्ररी बाहेर एका नवीन रम्य ठिकाणी भेटणार होते. तो फार आतुरतेने तिची वाट पाहत येरझाऱ्या घालत होता. एवढ्यात एवढ्यात ती समोर आली. खूप खूप सुंदर दिसतेस तू आज. ती शरमली आणि तिने मान पायाच्या अंगठ्यावर वळवली. हातातलं ते लाल गुलाबाचं फूल पुढे करत तो म्हणाला, माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. तिनं चमकून वर पाहिलं. हळूवार हात पुढे करत ते गुलाब तिनं हातात घेतलं. या क्षणासाठी आसुसलेल्या त्या नजरेने ती एकटक त्याच्याकडे फक्त पाहत होती. तिच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. त्याचीही नजर तिच्या चेहऱ्यावरून हटत नव्हती. बोल ना काहीतरी, तो तिचा हात हातात घेत म्हणाला. ती लगेच भानावर आली.
मीही खूप खूप प्रेम करते तुझ्यावर. त्याच्या आयुष्यातील सर्वात रोमांचक क्षण तो अनुभवत होता. श्वासांना सांभाळत तो पुढे म्हणाला, कधीपासून? पहिल्या भेटीपासून, ती म्हणाली. त्याला आकाश ठेंगणं झालं होतं. त्यानं रंगवलेली स्वप्न पूर्ण होण्याच्या उंबरठ्यावर होती. ती स्मित हास्य करत डोळे भरून त्याच्याकडे पाहत होती. आपण लग्न करू पुढच्या वर्षी. स्वप्नपूर्तीच्या दिशेने त्यानं पहिलं पाऊल टाकलं. तोपर्यंत माझी डिग्री पण होईल आणि तुझी पण. चालेल ना तुला? ती नुसती त्याच्याकडे बघत होती. तिला त्याच्या चेहऱ्यावरचा आनंदाचा एकही क्षण हरवायचा नव्हता. पण दुसऱ्या क्षणी कशाची तरी आठवण झाल्यासारखा तिच्या चेहऱ्यावर अचानक गांभीर्य आलं. पण पण ती खालच्या आवाजात म्हणाली, पण पण काय? मी लग्न नाही करू शकणार तुझ्याशी. काय? तिच्या या अनपेक्षित नाकाराने तो गोंधळून म्हणाला. जी काही स्वप्न काही क्षणांमागे पाहिली होती त्यांचं अस्तित्व धोक्यात होतं. म्हणजे पण प्रेम करतेस ना तू माझ्यावर? हो, खूप. इतकं की कदाचित कुणीच करू शकणार नाही एवढं. अगं अगं पण जर इतकं प्रेम करतेस माझ्यावर तर मग मग लग्न का नाही करू शकत माझ्याशी? त्याने आवंडा गिळला आणि जरा गंभीर आवाजात तो म्हणाला, मी गरीब आहे म्हणून की आपले धर्म वेगळे आहेत म्हणून? त्याचेही डोळे ओलावले होते. असं असं काय कारण आहे तुझ्या नाकाराचं? तिच्या नजरेतून प्रेम ओसांडत होतं, तरी पाणवलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत ती स्तब्ध उभी होती. अगं बोल ना काहीतरी, की अजून काही वेगळं कारण आहे? आता मात्र त्याच्या आवाजाचा रोख चढत होता. तिच्या या अशा गप्प राहण्याने त्याला अधिक चीड येत होती. तरी स्वतःला सावरत तो परत एकदा प्रश्न करणार तेवढ्यात ती म्हणाली, जाते मी. जाते? मला असं कोड्यात टाकून? मला माझ्या प्रश्नांचं उत्तर हवंय जेनी. मी फक्त आणि फक्त तुझ्यावरच प्रेम केलंय. And I will always love you. त्याचा चेहरा आपल्या हातांमध्ये भरून घेत ती म्हणाली. तिच्या नजरेतले हे असे भाव याआधी त्याने कधीच पाहिले नव्हते. पण मी नाही देऊ शकत तुझ्या प्रश्नांचं उत्तर आणि आता मला जायला हवं. खूप उशीर झालाय, मी जाते. एवढं म्हणत ती वळली. त्याने तिचा हात पकडून तिला थांबवायचा प्रयत्न केला, पण त्याची पकड सोडवत पाणवलेल्या डोळ्यांनी तिची पावलं मागे मागे पडत होती. तिच्या अशा वागण्याने त्याच्या मस्तकाचा पारा चढत होता. काय अर्थ घ्यावा मी तुझ्या अशा वागण्याचा? माझ्या प्रेमाचा असा अपमानच करायचा होता तर आलीसच का माझ्या आयुष्यात? का दाखवलीस मला इतनी स्वप्न जी तुला कधी पूर्ण करायचीच नव्हती? जा तू इथून, निघून जा, असं म्हणत त्याने तिच्याकडे पाठ वळवली. घडला प्रकार त्याला सहन होत नव्हता. त्याच्या चेहऱ्यांवर अश्रूंची धार लागली होती. तरी स्वतःच्या रागावर आवर घालत तिला परत एकदा समजावण्यासाठी म्हणून तो वळला, पण तिथं कुणीच नव्हतं. ती गेली होती. तो तसाच काही क्षण स्तब्ध उभा होता. तिच्या प्रेमाचा होकार मिळाला म्हणून आनंदून जावं की तिच्या लग्नाच्या नकाराने दुःखी व्हावं हे त्याला समजेनासच झालं होतं. तो तसाच निराश निर्विकार शून्यात नजर लावून एका दगडावर बसून राहिला. हळूहळू अंधार वाढू लागला. शेवटी जड पावलांनी तो घरी परतला.
रात्रभर त्याच्या डोळ्याला डोळा लागला नाही. गेली संध्याकाळ त्याच्या डोक्यात थैमान घालत होती. मनात विचारांचं काहुल माजलं होतं. का केलं असावं तिनं असं? मग इतक्या महिन्यांमध्ये जे आमच्यामध्ये घडत होतं ते काय होतं? मी तिला ओळखायला चुकलो का? नाही, ती अशी नाही, पण मग तिचा असं लग्नाला नकार काय कारण असेल? तिला कोणीतरी दुसरं? नाही नाही, त्याला मनातही या गोष्टींचा विचार करवेना. पण तिच्या आजच्या वागण्याचं गूढ त्याला उलगडत नव्हतं. एका क्षणासाठी या विचारांतून तो आपली सुटका करून घेत नव्हता. ती परत कधी समोर येते असं त्याला झालं होतं. परंतु दुसऱ्या दिवशी तिच्या येण्याची वाट बघेपर्यंत त्याच्याजवळ काहीही पर्याय नव्हता. दुसऱ्या दिवशी तो वेळेत लायब्ररीत आला, मात्र वेळ उलटून गेली तरीही ती आली नव्हती. त्याच्या जीवाची घालमेल वाढत होती. तिच्या वाटेवरून त्याची नजर क्षणासाठी हटत नव्हती, पण ती नाही आली. पुढील चार पाच दिवस असंच चालू होतं. ती काय येत नाहीये, का असं वागते ती माझ्याशी? त्याच्या मनात प्रश्नांची गर्दी वाढत होती. सततच्या विचाराने तो फार हैराण झाला होता. पण त्याचा निर्णय पक्का होता. काहीही झालं तरी तिच्या नकाराचं कारण त्याला जाणून घ्यायचं होतं आणि कसंही करून लग्नासाठी तिचा होकार मिळवायचाच हे मनाशी त्यानं पक्क करून ठेवलं होतं. मागचा पुढचा काहीच विचार न करता त्याने सरळ तिच्या घरचा रस्ता धरला. पण त्याच्यासमोर एक नवीन प्रश्न उभा होता. अचानक त्याला समोर पाहून ती कसं वागेल याचा. जर तिला माझं घरी असं अचानक येणं आवडलं नाही तर? आणि तिच्या घरचे? पण माझ्याजवळ दुसरा पर्यायही नाही आहे. जसं जसं तिचं घर जवळ येत होतं त्याच्या मनावरचं दडपण वाढत होतं आणि तिला बघायची आसही. एव्हाना तो तिच्या घरी येऊन पोहोचला. बेल वाजवणार तेवढ्यात त्याचं लक्ष दारावरच्या कुलपाकडे गेलं. काही क्षण विचार केल्यावर त्याला शेजाऱ्यांना विचारून पाहणं सोयीस्कर वाटलं. त्याने शेजाऱ्याचा दरवाजा खटखटवला. एका वयस्कर स्त्रीने दरवाजा उघडत प्रश्न केला, कोण पाहिजे? आंटी, हे कुठे बाहेर गेलेत का? त्याने जेनीच्या घराकडे बोट दाखवत विचारलं. तू कोण? आंटी, मी जेनीचा फ्रेंड. चार पाच दिवसांपूर्वी ती भेटली होती, त्यानंतर लायब्ररीत आली नाही म्हणून आलो तर घर बंद. काय, किती दिवसांपूर्वी? साधारण चार पाच दिवसांपूर्वी. तू कोणत्या जेनीबद्दल बोलतोयस नक्की? पत्ता बरोबर आहे ना? त्या स्त्रीने खात्री करायला विचारलं. हो आंटी, तिनेच पूर्वी सांगितलं होतं मला, त्यानं विश्वासाने सांगितलं. तू काहीतरी चुकतोयस. हे घर जेनीचं आहे, पण तुझी फ्रेंड जेनी वेगळी असावी. नाही आंटी, हा हाच पत्ता आहे. ती एम ए करते ना आणि रोज लायब्ररीत यायची अभ्यासाला. हो, पण हे हे कसं शक्य आहे? ती स्त्री जरा विवंचनेत पडली. का काय झालं असं काय म्हणताय? हे घर गेले दीड महिना बंद आहे. जेनी आणि तिचं कुटुंब क्रिसमससाठी गोव्याला जात असताना त्यांच्या गाडीला अपघात झाला. फार भीषण अपघात होता तो. सगळेच्या सगळे जागीच ठार झाले. मग कशी भेटेल ती तुला?
काय? असं मोठ्याने ओरडत त्याने हाताच्या मुठी आवळल्या. त्याचा श्वास त्याच्या कंठात अडकला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्या बाईचे शब्द त्याच्यावर आभाळ होऊन कोसळले होते. त्याच्या हातांनी बाजूला असलेल्या खांबाचा आधार घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याची पकड निसटून तो खाली कोसळलाच. त्याला सावरायला ती स्त्री पुढे आली, पण तो आधार नाकारत कसा तरी उठून उभा राहिला आणि जड पावलांनी तिच्या घराजवळ आला. फाटका अडून ते बंदिस्त घर पाहताना त्याच्या पापण्या लवत नव्हत्या. मन सुन्न झालं होतं. शरीर गोठून जावं तसा तो एका जागी खिळून उभा होता. त्या स्त्रीचे आघाती शब्द त्याचं मन स्वीकारू पाहत नव्हतं, पण ते सतत परावर्तित होऊन त्याच्या कानावर आदळत होते. एकाएकी वास्तवाची जाणीव व्हावी तसा एका जोराच्या हुंदक्यासरशी त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले, जेनी! आणि तो ओक्साबोक्शी रडू लागला. साहेब, ह्या समोरच्या रस्त्याने घेऊ ना गाडी? टॅक्सी ड्रायव्हरच्या प्रश्नाने तो एकदम भानावर आला. डोळे पुसत त्याने होकारार्थी मान हलवली. माझ्या प्रेमाची कबुलीच तिला माझ्यापासून दूर घेऊन गेली. जर त्या दिवशी मी तिला माझ्या प्रेमाबद्दल सांगितलंच नसतं तर? पण तेच ऐकायला तर तिचा जीव अडकून पडला होता ना. नेहमीप्रमाणे त्याच्या मनाचे तेच खेळ सुरू झाले. आज व्हॅलेंटाईन डे, त्याच्यासाठीच्या तिच्या वास्तवाचा अखेरचा दिवस. सतरा वर्षे उलटली तरी तिच्या आठवणी त्याच्यासाठी जराही पुसट झालेल्या नव्हत्या. लग्नाच्या बंधनात तो तिला बांधू नाही शकला, पण तिच्या प्रेमाच्या बंधनातून त्याने आजही स्वतःला वेगळं केलं नव्हतं. तिच्या त्या सगळ्या आठवणी त्याला कधी हसवतात तर कधी आसव देऊन जातात. पण रागाच्या भरात त्याच्याकडून उच्चारले गेलेले त्याचे शब्द, जा तू इथून, निघून जा, त्याला आजही मरणयातना देतात. बस थांबव इथे, पाकिटातले पैसे काढत तो म्हणाला. साहेब, रिटर्नसाठी थांबू का? नको, मला वेळ लागतो, भरपूर बोलायचं असतं तिच्याशी, असं म्हणत तो टॅक्सी बाहेर उतरून तिच्या ग्रेवच्या दिशेने चालू लागला.